जय शिवराय मित्रांनो. राज्यात ativrushti पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून एक अतिशय दिलासादायक आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं परिपत्रक 14 नोव्हेंबर 2025 रोजी काढण्यात आलेलं आहे. मित्रांनो, 14 नोव्हेंबर 2025च्या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना महसूल विभागाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून काही स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामुळे आता खरडून गेलेल्या जमिनीची दुरुस्ती करण्यासाठी गाळ, मुरुम, कंकर या ज्या काही बाबी लागणार आहेत या बाबींवरती कुठल्याही प्रकारची रॉयल्टी न आकारण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्या संदर्भातील 14 नोव्हेंबर 2025 रोजीचं हा GR परिपत्रक आपण या ठिकाणी पाहू शकता. गौण खनिज राज्यात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या अतिवृष्टीमुळे शेतातून माती वाहून गेल्याने शेतजमीन लागवडी योग्य सुपीक करण्यासाठी स्वामित्व धन माफ करण्यात आलेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता ऑगस्ट 2019 मध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR काढण्यात आलेला होता, ज्याच्यामध्ये अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचा शेतींचं गोट्याचं वगैरे नुकसान होईल अशा शेतकऱ्यांना गोट्यासाठी किंवा विहिरीच्या बांधकामासाठी, शेतासाठी 5 ब्रास गौण खनिज वापराकरता स्वामित्व धनातून सूट देण्यात आलेली होती. आणि या शासन निर्णयाची अंमलबजावणी काटेकोरपणे होत नसल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. आणि याच अनुषंगाने महसूल विभागाच्या माध्यमातून 14 नोव्हेंबर 2025 रोजी हे परिपत्रक काढून सर्व जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना काही स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. परिपत्रक आपण पाहू शकता, राज्यात मोठ्या प्रमाणात ativrushti पूर परिस्थितीमुळे शेतजमीन खरडून गेलेली आहे, खचलेली आहे. नदीनं पात्र बदलल्यामुळे शेतजमीन वाहून गेलेली आहे. शेतजमिनीचा सुपीक स्तर नैसर्गिक आपत्तीत वाहून गेल्यामुळे अशा जमिनी नापीक होतात, पडीक होतात. अशा नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवड योग्य सुपीक करण्यासाठी त्यांना गौण खनिज सहज उपलब्ध होण्यासाठी 30 ऑगस्ट 2019च्या शासन निर्णयानुसार माती, गाळ तसेच मुरुम, कंकर या गौण खनिजाच्या वापराकरता स्वामित्व धन आकारणीतून सूट देण्याबाबतची काटेकोर अंमलबजावणी क्षेत्रीय यंत्रणेने करावी. शेतकऱ्यांना याचा लाभ व्हावा याकरता संबंधित तहसीलदार यांनी कृषी विभागाशी समन्वय ठेवून जेणेकरून एकही आपत्तीग्रस्त शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी. सदर शासन निर्णय परिपत्रकाची काटेकोर अंमलबजावणी करण्याकरता अधीनस्थ क्षेत्रीय यंत्रणेने सूचना देण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांची राहील. तसेच शेतकऱ्यांना विविध योजनेअंतर्गत माती व गाळ बिना स्वामित्व धन उपलब्ध करून देण्याबाबत इतर शासन निर्णयाची देखील अंमलबजावणी करावी. जसे की जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार अशा वेगवेगळ्या ज्या काही योजना राबवल्या जातात याची देखील अंमलबजावणी अशाच प्रकारे करावी. मित्रांनो, याच्यामुळे आता शेतकऱ्यांना कुठे मुरुम टाकायचा असेल, कंकर टाकायचे असतील किंवा गाळ माती टाकायची असेल तर त्याच्यासाठी लागणारा गाळ, मुरुम, माती उचलण्याकरता आता कुठल्याही प्रकारची रॉयल्टी लागणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे या जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा त्या जमिनीची तयारी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत मिळणार आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय परिपत्रक आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.